आव्हान देत आहे निवड आचारसंहितेच्या आधी जर मागण्या मान्य नाही झाल्या. पण मग Amit Shah आंनी असं जाहीर केलं आहे की दोन हजार एकोणतीसला भाजपची सत्ता ती बी स्वबळावर येईल, म्हणजे चोवीस सोडलं तर पुढच्या पंचवीस पर्यंत तुम्ही नसणार असं त्यांनी आकडे बांधले.
आता ते कमून तसं
स्वबळावर ते कुणाच्या सोबत राहणार पण नाही असं त्यांनी.
ते राहण्यात नका करू, आपल्याला काय करायचं समजा, कारण काय आपल्याला काय कुणी रिसनिसपुरी राहा, कुणी लग्न करा, आपल्याला काय करायचं? एकटे एकटे राहायचं सवय असते काय त्याला, दोघं दोघं राहा, तिघं तिघं राहा, आपल्याला काय घेणं नाही. तुम्ही पाच पाच जणात जरी एका राहिलात एकामेका तरी आम्हाला काय बाबा दुःखच नाही ना काही. काय काय आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला निस्पुरी राहा किंवा राहू नका किंवा लग्न करा नका, ज्याचा त्याचा इश्यू असतो, त्याला एकटं राहा वाटत असेल तर एकटं राहा, लय मोठ्या राहायचं लय मोठ्या भळक्यात राहा, आपल्याला त्याशी देणं घेणं नाही. पण एक आहे असं लोक म्हणतात ते ऐकून आहे मी, आणि मलाही बी चांगलं माहिती आहे, त्यात थोडं हरियाणात आता लक्षातच येईल, पण तरीही सांगतो, जिथं जिथं खूप अशा काही गोष्टी होतील म्हणजे पिछाट ज्या ज्या वेळेस होईल त्यांची त्या त्यावेळेस मोदी साहेब आणि Amit Shah साहेब घुसते. ही एक त्यांचा पायंडा आहे, ही एक त्यांचा पायंडा आहे की ते घुसते. हो, पण महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ, परतीच्याच पायानं जायला लागेल. हा, ते बाकीकडे तुम्ही काय केलं, काय डावं टाकले, तुम्ही तिथं जिथं गेला तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी, असं जे ऐकूयात बातम्या आहेत ते असू शकतात महाराष्ट्रात नाही. जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायानं वापस लावणार. हा, त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होते, आता तुम्ही पण आहेत Amit Shah साहेब आणि दोघं जण आहेत यावेळेस, असू द्या, गणित बिघडीत परतीच्याच पायानं वापस लावेल. हो, मराठ्यांच्या जर आचारसंहितेच्या आत मागण्याची अंमलबजावणी नाही केली, देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता गणित बिघडू शकते. नसता अशी मन झालेली तुम्ही गेलात की ते बरोबर काही ना काहीतरी करते, की देशाला मनच मोडून टाकवी मी की हे गेल्यावर उलट जास्त पडत आहेत, नाही नाही दाखविले ना नाव बदलावून देऊ, नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा. फडणवीस साहेब, दरेकर साहेब सांगतो, ते लाड साहेब आहेत एक दुसरे, साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आमचा उद्देश आहे मराठ्यांसाठी काम करणे, मराठ्यांना आरक्षण मिळवून दिले तेवढं द्या. साहेबांना तुम्ही समजून सांगा, फडणवीस साहेबाला तेवढे मात्र अंमलबजावणी करा, तुम्ही जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्याचे आमचे लखलाभ राजकारण तुम्हाला, आम्ही खुशाल निवांत राहतो, तुम्ही तुमचं निवांत राहा. नाही दिलं तर एक शब्द सुद्धा थोबाडातून काढायचा नाही. हा, त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बॉम्बलायचं बी नाही मग माझ्या नावानं, आणि भाजपात मराठी राहत नसते मग. म्हणून दरेकर साहेबाचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा की तुम्ही त्यांना समजून सांगा आणि माझ्यात तुमचं तुम्ही राजकारण करा, आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. धन्यवाद.